पप्पा कुठे जायचं?
हे काय इथं समोर अमोल ज्युस सेंटर आहे तिथं.
तिथं जायचं का?
हां चला.
चला.
अबे समोर अमोल ज्युस सेंटर आहे बरं का.
हो का?
हां चला, गाड्या येते.
चला. पप्पा कोणता ज्यूस प्यायचा?
अननस,
अननस प्यायचा का?
पायनॅपल.
बरं बसा मध्ये बसा. अमोल भाऊ तीन मिक्स द्या बरं.
हा बोला. ते साधे आईस्क्रीम टाकायचे.
आईस्क्रीम दिले तरी चालेल, काय अडचण नाही.
हो चालेल.
फोन पे आहे तुमच्याकडे?
हो आहे ना, आईस्क्रीम टाकतो. आईस्क्रीम ज्यूसमध्ये पायनॅपलचे क्रश पण टाकतो, आईस्क्रीम पण टाकतो, ज्यूसमध्ये पण पायनॅपल टाकतो.
हां बरं बरं चालेल. बसा तुम्ही बसा. अरे अर्पिता बस तुम्ही मध्ये.
पप्पा तुम्ही पण या.
हां बसतो. पाणी पिऊ राहिला का तू? तहान लागली का तुला?
मग बाहेर किती ऊन आहे पप्पा, लय ऊन लागत.
कोणता ज्यूस लागेल सांगितलं ना तू? कोणता ज्यूस पाहिजे तो?
Pineapple
pineapple with आईस्क्रीम.
आईस्क्रीमवाला. पायनॅपलमध्ये आईस्क्रीम येईल.
हां
हां
फुल चाळीस रुपयाचा, हाफ तीस रुपयाचा.
हां हां.
तर बघू ते कसं बनवताय. चल.
ते पटकन द्या. ते वीस रुपयाला
अरे तुझं कधीच चाललं होतं ना ज्यूस प्यायचा, पण आता आपण आरतीला गेलो होतो महाराजांची.
हम्म.
हा आरती झाली मग पिऊ म्हटलं ज्यूस आपण, आहे की नाही?
हम्म. पप्पा इथं पाववडा लिहिले आणि इथं ज्यूस भेटतो.
हा अगं आता आहे ना उन्हाळा लागला, आता ज्यूसचा सीजन आहे. हा सीजन संपला का मग त्यांचं हॉटेल राहतं, मग तेव्हा पाववाडा भेटतो.
हा का? हा का?
हां आता उन्हाळा लागला ना, ज्यूसचा मोसम आहे आता त्यांचा.
तेव्हा ते कसे बनवताय?
हां
आता आता ते अननस कापतील आणि त्याच्यामध्ये टाकतील, दळून घेतील आणि मग देतील.
सुरुवात करतात.
त्याच्यामध्ये आईस्क्रीम टाकल, मग स्ट्रॉ.
हम्म. अर्पिता पाय कसं बनवून राहिलं ते. हा
हम्म. अननस कापताय ते.
हा अननस पायनॅपल.
हम्म.
पायनॅपल ज्यूस प्यायचा ना तुला अरे?
हा.
हा अर्पिता माझा मित्र आहे बघा अमोला.
हो का?
हा का रे अमोल?
हो मग
<laughs>
किती वर्षापासून तुम्ही मित्र आहे?
आम्ही लहानपणापासून मित्र आहे. आता एका गावातले म्हटल्यावर काय विषय आहे का?
दुकान चौदा वर्ष आहे.
<laughs> हा बाई पायनॅपल आहे,
ॲपल आहे ते.
ॲपल आहे काय?
हा. <laughs>
मला वाटलं मलाच माहिती आहे काय, तुला पण माहिती आहे ना?
हा.
मिक्स जूस म्हटलं ना आरो, त्याच्यामध्ये पायनॅपल, ॲपल, चिक्कू असता. आलं लक्षात?
त्याच्यामध्ये साखर टाकू राहिले,
हा, साखर राहते गोड लागायसाठी. साखरेने जूस गोड लागतो, कळालं?
हो.
हा हा.
त्याच्यामुळे आवडतं का?
या वर्षी उन्हाळा लवकर चालू झाला बघा अमोल.
हो, रात्री थंडी वाजते, दुपारी ऊन लागते.
सकाळी साडेआठ नऊ वाजताच ऊन लागत आहे एकदम.
हा,
आणि रात्री रात्री नव्हती.
रात्री थंडी वाजत ना तुला?
हा, आणि सकाळी पाहिलं तर गार यायला लागत.
हम्म. ते बर्फ टाकू राहिले.
काल यात्रा होती पण पोरं झोपले होते उन्हाचे. यात ऊन एवढं लागलं होतं ना, हा त्यांना यात्रेत आणलंच नाही.
ऊन खूप होत.
काय रे यार, यात्रा मिस केली ना तू?
हम्म.
हम्म.
पुढच्या वर्षी परत येणार आहे ना?
मग दरवर्षी यात्रा राहते ना. कसं करते बाय, मिक्सरमध्ये ठेवलं ते भांड.
पप्पा, किती वेळ मिक्सर मध्ये दळावं लागतं ते?
ते ॲपल आणि पायनॅपल बारीक होईपर्यंत.
हो का?
हम्म. काय फ्रूट वगैरे घ्यायचे का?
फ्रुटी आधी जूस पिऊ आणि मग पाहू.
नंतर घ्यायचं का?
हा.
बर. पाहिलं ना अर्पिता, किती वेळ लागत आहे, बारीक करावं लागत ना ते त्याच्यामुळे.
हा. हो का? पूर्ण बारीक करावं लागतंय ते?
हा मग ते ॲपल आणि मोठे मोठे पीस राहतील ना, मग त्याच्यामुळे ते मिक्सरमध्ये बारीक करावं लागत.
हा.
आता ते चाळणीमध्ये घालतील पाय आरो.
का बरं?
मग ते ऍपल वगैरे त्याच्यात.
कच कच लागू नये, जूस पिण्यासाठी, सॉफ्ट राहण्यासाठी.
हम्म. जूस सॉफ्ट राहण्यासाठी.
झालं का आम्हाला जूस तयार झाला?
हो, झाला झाला झाला.
आता तुम्ही ग्लासमध्ये वाटताय का?
हो, ग्लासमध्ये वस्तू ज्यूसमध्ये पण अननस टाकलेले आहे.
हो का?
वरतून सोबत तुम्हाला पायनॅपल क्रश टाकून देतो, आईस्क्रीम पण टाकतो.
तेव्हा ते आईस्क्रीम पण टाकताय.
जूस आहे, जूस मध्ये अननस आहे, वरून आईस्क्रीम आहे.
हम्म.
पप्पा, एवढी एवढीच आईस्क्रीम
हा मग लय झाले ना, ग्लास ग्लासच्या बाहेर आले मग तुला पेता येणार नाही ना. कुठे अननसचे कसे तुकडे टाकतो बारीक बारीक, म्हणजे छान लागेल आपल्याला जूस.
हो का? अननसचे तुकडे.
हम्म, अननसचे बारीक बारीक तुकडे. बसा तिथं मध्ये बसा.
काका, स्ट्रॉ पण द्या बर का.
हो.
ज्यूस मध्ये ना चॉकलेट टाकलं बरं का आरव.
उठणार.
हा त्याच्यात येतं इकडं. चॉकलेट टाकलं आईस्क्रीम मध्ये. हा
हा का? किती वाजता?
तुला पण स्ट्रॉ लागेल का आता?
हा.
बरं बस तिथं देतील आणून. रेडी का अमोल?
हो, झालं झालं काय.
अरे वा
स्ट्रॉ, पायनॅपल क्रश, चॉकलेट लावून आईस्क्रीम टाकली.
अरे वा, धन्यवाद.
ओके, हो हो या, चला लगेच घ्या.
बस आरो गुडे तिथं बस देतील आणून.
फक्त ज्यूस गरम आहे, फुकून प्या.
ज्यूस गरम आहे बरं का, फुकून प्या.
हां.
खरं
हो, मग गार गार आणि गरम गरम लागेल.
याच्यामध्ये चॉकलेट टाकलं का ग?
हा, त्या काकांनी सांगितलं ना चॉकलेट टाकले.
चॉकलेट आहे, आईस्क्रीम आहे. हा कसा ज्यूस आहे?
पायनॅपल आहे.
मस्त.
हा आता उन्हाळ्याची सुट्टी लागली, दररोज येतो अमोल ज्यूस सेंटर मध्ये यायचं बरं का ज्यूस प्यायला. पैसे नसेल ना तरी काही नाही, माझं नाव सांगायचं <laughs> बरं का. अमोल माझा मित्रच आहे. हा हा घे कुठे पिऊन. कसा वाटला ज्यूस कुठे?
छान आहे.
छान आहे ना?
हम्म.
चला आरव अर्पिता चला. कसा वाटला ज्यूस आरव?
मस्त.
छान होता आणि ताज्या फळांचा आमच्या डोळ्यासमोर बनवला.
ताज्या फळांचा ज्यूस होता ना?
हा, तर मित्रांनो, तुम्हाला ज्यूस पिऊ वाटलं तर तुम्ही सायखेडात नक्कीच खंडेराव मंदिरासमोर पत्ता आहे. खंडेराव मंदिरासमोर अमोल ज्यूस सेंटर असं दु दुकानाचं नाव आहे. तुम्ही इथं नक्कीच या ज्यूस प्यायला. खूप छान ज्यूस बनवता आणि ताजे फळ. तर मित्रांनो, आता आमचा ज्यूस पिऊन झाला आहे. आता आम्ही चाललो घरी. बाय.